नमस्ते यूट्यूब फॅमिली. हे बघा, मी आता कुठे गेलेलो आहे, आमच्या माहेराकड, तिकडं भोकर तालुक्यामध्ये हे आहे बघा श्रृंगऋषी आश्रम. एकदम माळामध्ये आहे बघा. इतकं निसर्गरम्य वातावरण आहे, लई भारी आहे बघा. आमच्या लहानपणी दरवर्षी दर श्रावण महिन्यामध्ये दर सोमवारी आम्हाला सुट्टी राहत गेली. दुपारून दुपारून सुट्टी झाली की असं सगळी शाळाच इकडं पळायची का तर भंडारा खायला. सागाचे पानं घ्यायचे आणि त्याच्यावर भात वरण खायचं. आमच्या लहानपणची एक वेगळीच मजा होती.
लांब सोडतो ना थोडं पूर्ण.
हे बघा, हे आमच्या लहानपणापासून मंदिर छोटंसं होतं, आता खूप मोठं झालेलं आहे बघा मंदिर. हे बघा, हे महादेवाचं मंदिर. चला मग दर्शन घेऊया. हे बघा, हे सगळं पूर्ण गोट्यानं रचिलेलं आहे बघा. पुरातन काळातलं आहे बघा हे मंदिर. पूर्ण हे चिराबंदी गोटेचं रचिलेलं आहे बघा. किती कमाल असते बरं पुरातन काळाच्या लोकांची खरंच. हे आहे बघा एकसिंग्या महाराज, याला एकशिंग्या महाराज म्हणतात बघा. चला मग एक फुल वाहू एकसिंग महाराजाला तिथलंच घेऊन. चला दर्शन फिर्शन करून घेऊ देवाचं. हे बघा, अशा अशा प्रकारे आहे बघा. आमची 2 नंबरची बाई पण दर्शन घ्यायला गेली. चला मग घंटा वाजीला.
आधीच मोठी.
चला तर मग आता इथं नंदी महाराज आहेत, यांच्या कानात मला काहीतरी गुपित बोलायचं आहे. माझी विश मागायची आहे, माझे स्वप्न. चला मग कानात बोलून झालं आमच्या नंदी महाराजाच्या. चला मग बाहेरचा नजारा बघूया. खिडकीमधून दाखवतो बघा तुम्हाला किती झाडं झुडपं आहेत बघा, हिरवेगार.
हे बघा निसर्गरम्य वातावरण, हिरवेगार झाडं. हे बघू शकता किती छान वाटायले बघा. एकदम संपूर्ण माळ आहे बघा चौकून चारी बाजूकून, आणि बाजूला एक असं मोठं तळ आहे बघा तिकडं. हे बघा हे चिंचाचं झाड आम्ही लहानपणी इथं जर आलो तर चिंचाच्या झाडाखाली जाऊन चिंचा पण खायची, पाड पण खायची. लहानपणचं वेगळंच असते बघा. हे छोटंसं मंदिर होतं पहिलं, आता हे सगळं हे बाजूचं बांधून घेतलं आता नंतर. हे मधलं छोटंसं मंदिर होतं आम्ही लहान होतो तेव्हा. आणि सगळं बांधकाम झालेलं आहे, खूप सुधारणा केली या मंदिराची. <clears throat> सीताफळाचे झाडं जे म्हणाल ते दिसतील ह्या. सीताफळं पण लागलेली आहेत बघा. हे माझा व्हिडिओ ऑगस्ट महिन्यातला आहे. काही कामाच्या अडचणीमुळे मला एडिट पण करायला टाईम भेटला नाही आणि आवाज पण लावायला टाईम भेटलेला नाही. हे बघा इथं बंधारा आहे बघा, इथं पाणी असते. या लवणाला उन्हाळाभर 12 महिने पाणी असते बघा, 12 महिने. मी आवर्जून इथं एक झरा आहे बघा, आवर्जून मी त्या झऱ्याचा व्हिडिओ घेईल बघा मेमध्ये जाऊन. आता तर पावसाळ्यात तर त्या लवणाला कोणत्या पण लवणाला पाणी असते. हे बघा बाहेरचा नजारा बघा किती छान आहे. हे बघा इथं आहे बघा याचं झाड चाफ्याचं. हे आमच्या लहानपणी तर होतंच, पण आमच्या बाबाच्या लहानपणापासून होतं म्हणे हे चाफ्याचं झाड. किती वर्षापूर्वीचं असेल बघा, किती पुरातन काळातलं असेल हे चाफ्याचं झाड. हे असं वाकडं ते वाकडंच आहे, पण हे काय पडत नाही, तुटत नाही. इथलं फूल म्हणलं की आमच्या लहानपणी इतकं भारी वाटत गेलं आहे खरंच. हे नंतर झालेलं आहे, छोटं होतं आम्ही लहान होतो तेव्हा हे पिंपळाचं झाड. या झाडाखाली पण काही देव आहेत. खूप सुधारणा झालेली आहे या मंदिराची. खूप निसर्गरम्य वातावरण आहे बघा. आणि पहिलं हिंग ते तेवढंच होतं बघा, ते स्लॅबचं तेवढंच देऊळ होतं. आता हे बाहेरचं नव्हतं, हे पायऱ्या फिर्या काहीच नव्हत्या, <clears throat> साधं होतं. हे बघा इथं राधाकृष्ण मंदिर पण केलं छोटंसं. घेऊया चला मग दर्शन राधाकृष्णाचं. हे उमराचं झाड पण आमच्या लहानपणापासूनच आहे बघा, आधीपासून तर कधीपासून आहे की.
तुळशीला पण किती छान बांधकाम केलं बघा, किती छान इंद्रावण केलं. तुळस पण किती बहार आला तुळशीला. हे बघा, हे बघा इकडं आम्ही डबे बांधून आणायचो. आमची सहल यायची इथं सुरुंग ऋषीला, याच्यावर जाऊन आम्ही डबे खायचे. तिथं उंबराच्या झाडाची सावली असायची वर स्लॅबवर. बघा इथं लवण आहे बघा, इकडं थोडं बाजूला थोडं वर गेलं की झरा आहे बघा. तिथं उन्हाळ्यात असं पाणी, हे आत्ता जेवढी लवण व्हायली की नाही तेवढी मे महिन्यात पण एवढं पाणी वाहते बघा. खरंच मला खूप कमाल वाटते बघा. इथं झरा आहे वरून कोठूनच पाणी येत नाही, पण तिथं असा झरा आहे की एवढं पाणी वाहते. आता जे श्रावण महिन्यात जेवढं पाणी व्हायला तेवढं. हे बघा बाहेरचा नजारा. हे एवढंच मंदिर होतं बघा आम्ही लहान होतो तेव्हा. चला मग इथं गणेश बाप्पा आहेत, दर्शन घ्यायचं आता गणपती बाप्पाचं. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्न कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. चला मग पुढच्या दर्शनाला. हे बघा श्रृंगऋषी आश्रम, परमपूज्य ह.भ.प. श्री विष्णुदत्त ब्रह्मचारी महाराज इथं समाधी घेतली महाराजांनी त्या. चला मग दर्शन घेतलं, आता जायचं भुयारात. मला तर लहानपणी एवढं भीती वाटायची, मी अडकूनच बसतो काय की असं वाटायचं. हे बघा बाहेरचा नजारा
ई ती बाईच होय म्हणलो आम्ही.
किती छान वाटायला.
कोण्या गावचे का, कोण्या गावचे पाहिजे तुम्हाला?
माळापर्यंत सगळं हे केलं. इथं आहे बघा भुयार. मला लईच भीती वाटायची बघा याच्यात. आम्ही यायचे सगळे, अडकूनच बसतो काय की वाटायची. आता तर अडकून बसणार नाही की मी. खूप भीती वाटायची इथं गेलं की, एवढा अंधारकीट वाटायचा.
केस बरोबर
असं खूप लोक, खूप बाया असं दर्शनाला यायचे. उदबत्तीच्या असं धुपटानं असं दम कोंडल्यासारखं व्हायचं. अंधारकीट असायचा, गर्दीनं अंधारकीट असायचा. दरवाजाला माणसं तेवढेच असायचे, बाया पोरी तेवढेच असायचे. त्याच्यामुळे ते असं दम कोंडल्यासारखं मला गुदमरल्यासारखंच व्हायचं. हे बघा भुयार आहे बघा.
उतरू काय खाली?
मी या देवळाची आणि या आश्रमाची माहिती मी पुढच्या व्हिडिओमध्ये टाकीन बघा. माझ्या बाबाला खूप काही माहिती आहे बघा. हे आश्रम श्रृंगऋषी आश्रम पोथी पुराणामध्ये भेटून जाते बघा.
हे वाट काऊन बुजून टाकली की तिथली? येऊ मधी.
कोणत्या तरी ग्रंथामध्ये भेटते म्हणजे माझे बाबा, मी लिहून पण घेतलं, पण आता मी शेतात बसून एडिट करत आहे, मला आता आठवण नाही बघा. मी दुसरा व्हिडिओ करीन, मी लवकरच जाईल बघा.
इथून सुरू भोकरच्या गडाला आहे असं म्हणतात, पती म्हणतात.
मला लईच जावं वाटते तिथं श्रृंगऋषीला जाऊन नक्की मी ह्या श्रृंगऋषी आश्रमाची पूर्ण माहिती घेऊन मी व्हिडिओ टाकेल बघा.
असं जातं भजन. याची सगळी
चला मग थोडं आता निवांत झालं सगळं फिरून <coughs> बसून थोडं शांतपणे व्हिडिओ केला, मस्त वाटलं. हे बघा थोडं आता निवांत बसून. चला मग आता जायचं दर्शन फिर्शन घेऊन. हे बघा भुयार गोल बांधकाम केलेलं आहे. चला मग आता जायचं वापस.
आता जाऊ नको वरी, डबल वापस ये, मग मी घेतो तुझा.
थोडं थोडं बंद करत.
Double double double.
गावात हापसा नव्हता, इथं श्रृंगऋषीवर हापसा होता आमच्या लहानपणापासून आहे. गावात हापसा नव्हता. श्रृंगऋषीला आलं की लय आवड वाटायची हापशाची.
पितात देवापासलं पाणी बाई पायच धुवायली.
पाय पण धुतात ते.
आधी पी ना मग.
ते इथून अशी वाट होती, अशी मधून आम्ही भंडाऱ्याला येत गेलो.
मग आता कान भजिली?
आता इकडून झाला रोड झाला, इथून असं मधून यायची, इथले कवट खायची. या झाडाची ते कवट, कवट तुला माहित नाही, एवढं एवढं ते बॉल सारखं पांढरं.
कवटं म्हणजे केवढं फळ असतंय ते?
कवट खायची, तुरट घार हापशाचं पाणी पियाचं.
ते बेलासारखे दिसायलेत की.
ओके
दिसाय नाही.
ते कवट.
चला, गाडी गाडी घेऊन या.